जय दत्तगुरु.
म्हणा.
जय दत्तगुरु म्हटलं.
जय दत्तगुरू.
कुठून आले सर तुम्ही?
आम्ही नांदगाव तालुक्यातून कुसुमतेल गावातून आलो.
काय नाव तुमचं? पूर्ण नाव सांगा सर.
नागो आप्पा पिराजी घाटी.
राहणार
राहणार कुसुमदेव.
हा. काय त्रास होता सर तुम्हाला?
गुडघा दुखत होता.
किती दिवसापासून त्रास होता?
बरेच 12 महिन्यापासून गुडघा तकलीफ होती.
काय दवाखाने केले याच्या आधी?
याच्या अगोदर चाळीसगावला इकडे तिकडे गेले ते.
काही फरक पडला का?
काही नाही.
आता किती ट्रीटमेंट आहे तुमची?
तिसरी.
तिसरे.
जेव्हा पहिल्यांदा झाले होते तेव्हा काय स्थिती होती सर तुमची?
हो, गाडीतून लगे करायला उतरता येत नव्हतं.
आणि इकडं मध्ये कसं आणलं तुम्हाला दवाखान्यात?
मध्ये सायकल टाकून आणलं होतं.
हा ना, इकडं मध्ये खुर्ची उचलून आणलं होतं ना?
नाही हो.
खुर्चीवर आणलं.
हा.
पहिल्यांदा आलो तेव्हा खुर्चीवर उचलून आणलं.
हा.
आम्हाला 15 दिवसात ते दुसऱ्या 12 दिवसात डायरेक्ट काठी सोडून दिली.
हा.
आणि 15 दिवसात एकदम टकाटक, थोडंसं नॉर्मल तराशी फक्त त्यांना आता.
क्लिअर चालायला लागलं. किती टक्के बरं वाटलं तुमच्या हिशोबाने त्यांना?
90% बरं वाटलं डायरेक्ट.
90%.
हो, त्यांचं नाही, अंडर पॅन्टवरच आणलं होतं सर.
पहिल्यांदा आले त्यांनी पॅन्ट सुद्धा घातलेली नव्हती, त्यांना अंडर पॅन्ट आणलं होतं तुम्ही.
हो का?
त्यांना पॅन्ट सुद्धा घालता येत नव्हती.
आणि त्यांचा फोन आपल्या वडिलांना पॅरलेस व्हायला त्यांना सुद्धा आणलं. आणल्यानंतर आम्हाला पायाचा डायरेक्ट दमता होता, तर थोडासा फरक वाटला त्यात.
सुरू झाला.
हो.
इकडे तुमच्या नांदगावच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू इच्छिता, काय सांगू शकता त्यांना
चांगलं सांगू शकता आम्ही त्यांना.
आपण याच्या मेसेजद्वारे, व्हिडिओ मध्ये?
चांगलं सांगू शकतो, चांगले डॉक्टर आहे बा तुम्ही.
हा.
त्याला काही गुडघ्याचा आजार असेल त्यांनी बी इथे यावा मेंढी चोंडीला.
गुडघा, कंबर, हात वर असंख्य आजार आपण बरे करतोय.
हो. हो.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Ashram trust Chondi.